आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सिन्नर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांच्या वतीनं सिन्नर येथील जिल्हा उप आरोग्य केंद्र इथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात बालकांपासून ते वृद्धांपर्यंत नागरिकांनी आणि महिलांनी सहभाग नोंदवला. सिन्नर येथील जिल्हा उप आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्सर संबंधी रक्त तपासणी, छातीचा एक्सरे, दंतचिकित्सा, मधुमेह अशा अनेक प्रकारच्या रोगाच्या तपासण्या या शिबिरात करण्यात आल्या. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन शिबिरामधील योजनेचा लाभ घेतला आहे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अजित दादा पवार यांच्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. सुरेश इंगळे, सी चोवीस तास, सिन्नर.
मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजी update, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.